आज जाहीर लोकसभेचा जाहीर प्रचार आता संपतोय आणि या पंधरा दिवसाच्या प्रचाराच्या कालावधीमध्ये प्रचंड धुरळा, आरोपाची राळ, न केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं, भावनिक राजकारण करायचं, सतत आणि सतत तीच कॅसेट वाजवायची, संवेदनशील असलेल्या, भावना प्रधान असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील जनतेला भावनेच्या हिंदोळ्यात झोके देऊन आपला स्वार्थ साधायचा प्रयत्न महाविकास आघाडीचे उमेदवार ओम प्रकाश राजे निंबाळकर सतत करतायत. सतत प्रत्येक भाषणामध्ये, जाहीर सभेमध्ये, कॉर्नर सभेमध्ये एक टेप त्यांनी वाजविली आणि त्याचा तर कळसच काल दोन दिवसात केला की ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. म्हणजे हे बिना धनाचे ही निवडणूक लढवतात. मी सर्व अर्थानं दुबळा आहे असं सतत लोकांना सांगायचं आणि जिल्ह्यात काही आता जत्रा सुरू आहेत, काही जत्रा झाल्यात, ते धन्ना मन्ना नावाचा एक जुगार असतो. त्या जुगारामध्ये तो मालक आपले स्वतःचेच दोन चार खेळाडू माणसं त्या ठिकाणी उभा करतो आणि ते पैसे लावतात आणि पैसे लावल्यावर ते जिंकतात. हे बघून सर्वसामान्य जत्रेकरू, यात्रेकरू, त्या ठिकाणी आलेले भाविक असतील, हे असतील, ते त्यांच्या फसव्या प्रकाराला डावात फसतात आणि ते पैसे ला लावतात आणि तो सगळा पैसा तो मालक काढतो. असा काहीसा प्रकार या मध्यंतरीच्या काळात झालेला दिसतोय. धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती असं म्हणून निश्चित भावना चांगली असेल माहीत नाही, शेतकऱ्यांनी दहा हजार रुपये दिले. दुसऱ्यांदा माजी सैनिक ह्यांनी काही पैसे दिले, तिसरे पैसे दिले. चार लोकांनी पैसे देऊन समस्त जिल्ह्यात असं वातावरण तयार केलं आणि या वातावरणाला भुलून एका कोवळ्या पोरीनं, जी अजून तेवढ्या वयाची झाली नाही, तिला मॅच्युरिटी आली नाही, भावनेच्या ह्या भरात त्या कोवळ्या पोरीनं, त्या तरुण मुलीनं चिंचा फोडून चिंचोके जे काढलेले असतात त्या चिंचोके विकून सोळाशे रुपये ओम प्रकाश राजे निंबाळकरांना प्रचाराला दिले. मी त्या मुलीच्या भावनेची कदर करतो. आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी त्या भावनेला सलाम करतो. नक्की चांगली भावना आहे, पण भावनेसाठी वातावरण निर्माण केलं. जर त्या भावनेपोटी चिंचोके विकून त्या मुलीनं सोळाशे रुपये जे काही रक्कम असेल ती ओम प्रकाश राजे निंबाळकरांना दिली, तर ओम प्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांच्या महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी प्रचारकांना माझी विनंती आहे, इतकं त्या मुलीच्या भावनेशी खेळू नका. कारण आता मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आणि त्या व्हिडिओ बघितल्यानंतर मी काही गोष्टी विचारायला त्या ठिकाणी विचारणार आहे. लाव रे व्हिडिओ. हा नाही रे, आलाय का तो व्हिडिओ? कुठे आहे? डाउनलोड झालाय का? मोठा करा ना त्याला, मोठा करता येत नाही का? कुठे गेला?
झालं का? मी व्हिडिओची क्लिप पण तुम्हाला देणार आहे. आता आपण हा व्हिडिओ पाहिला, हा शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या प्रचारासाठी पैसे देऊन माणसं आणली. चिंचोके विकून ज्या मुलीच्या मुलीनं प्रामाणिक भावनेनं तुम्ही केलेल्या वातावरणाला भुलून पैसे दिले, त्या मुलीच्या भावनेला हात घालून त्या भावनेची तुम्ही प्रतारणा करून ती भावना तुम्ही तुडवली आहे. सोळाशे रुपयात तुम्ही आज असे पैसे देऊ शकता? ओम प्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांच्या पाठीराख्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही एकीकडे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती म्हणता, ही एक एक क्लिप आहे, ही काही हलगी वाजवणाऱ्यासारखी मॉर्फ टीप नाही आहे व्हिडिओ केलेला, एक आहे. अशा प्रत्येक कॉर्नरला त्यांचे काल लाखो करोडो रुपये वाटले गेले. आपल्या माध्यमातून त्यांना प्रश्न आहे की सोळाशे रुपये दहा हजार दहा हजार दहा हजार तीस हजार एकतीस हजार सहाशे रुपयातनं म्हणजे एकतीस हजार सहाशे रुपयाचे काल ही वाटप होतं का? आणि त्याच सोबत एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला लोकांच्या भावनेशी खेळायचा अधिकार कुणी दिला? या निमित्तानं तुम्हाला त्यांना प्रश्न विचारतो. ह्यांचा नेहमीच असं आहे, पहिल्या इलेक्शनला त्यांच्या सोबत जे होते ते आता ज्यांनी ज्यांनी त्यांना पहिल्यांदा मदत केली त्याच्यातला एकही माणूस त्यांच्या सोबत नाही. ज्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या जमिनी गहाण ठेवून यांच्या तेरणेला मदत केली, बँकेकडे गहाण ठेवून कर्ज काढून ह्यांना तेरणा चालविण्यासाठी पैसे दिले, त्या तांबारे नावाच्या शेतकऱ्याला आता पंढरपूरला मठामध्ये राहायची पाळी येते.
त्याच प्रमाणात नाना माने नावाचा गौरचा शेतकरी त्यांनी यांच्या अशाच भूलथापाला बळी पडून स्वतःच्या शेतीवर कर्ज काढून यांना मदत केली. त्यांची शेती चार दिवसापूर्वी बँक नोटीसच्या माध्यमातून जप्त करते. ढवळे नावाच्या शेतकऱ्यानं, जो शिवसैनिक होता, त्यांचा निष्ठावंत कार्यकर्ता होता, अशा ढवळे नावाच्या शेतकऱ्यानं कर्जापोटी दिलेली जमीन, गहाण खत करून दिलेली जमीन आता वाचवू शकत नाही म्हणून दुर्दैवी आत्महत्या केली. त्या ढवळेच्या पत्नीचं कुंकू कुणी हरवलं, त्या लहान कच्चा बच्चा मुलाच्या डोक्यावरचं वडिलांचं छत्र कुणी हरवलं. मला वाटतं की हा सगळा देखावा आहे. ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई नाहीये. ही भ्रष्ट मार्गानं कमवलेल्या त्यांच्या काळ्या पैसा तेरणामध्ये असेल किंवा मागच्या काही कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून कमवलेला पैसा हा वापरायचा, परंतु दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. मला आपल्या माध्यमातून या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला हे पैसे वाटून तुम्ही ज्या प्रकारे आता भ्रष्ट मार्गाचा तुम्ही अवलंब केलात, कुठल्या तोंडानं तुम्ही धाराशिव लोकसभा मतदारसंघातील, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील मतदारांना सामोरं जाणार आहेत, हा प्रश्न आपल्या माध्यमातून विचारत आहे. धन्यवाद.
जर हा व्हिडिओ असेल तर अ, आपल्या पक्षाच्या वतीनं किंवा अ, उमेदवाराच्या वतीनं तक्रार का दाखल केली गेली नाही?
जाईल. आज दुपारी आम्हाला तो व्हिडिओ मिळालाय. तातडीने त्याच्यावर उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी योग्य ती कायदेशीर कारवाई करतील.
तेरणामध्ये भ्रष्ट मार्गाने पैसा कमवला म्हणतो, त्यावेळेस आपण त्यांच्या साथीदार होता. तेरणामध्ये आपणही साथीदार होता त्यावेळेस.
संजय निंबाळकर असतील किंवा त्यावेळेस तत्कालीन तीन चार जे भारतीय जनता पार्टीचे होते, ह्यांच्या भ्रष्ट कारभाराला कंटाळून संचालक संजय निंबाळकर, त्र्यंबक शेळके आणखी तीन संचालकांनी दोन हजार दहा मध्ये ओम प्रकाश राजे निंबाळकर यांच्या अशा गैरकारभाराला कंटाळून आपल्या पदाचे राजीनामे पण दिले होते.
त्यानंतर महायुतीकडून त्यांना आमदार केले गेले, त्यावेळेस तुम्हाला प्रश्न नाही केला त्यांचा प्रचार करता, आपणच आमदार केला, त्यांचा प्रचार केला.
माणूस कसा आहे, काय वागतो, कसा वागतो, हो जेव्हा जेव्हा त्याच्यासोबत राहू कळत जाईल तसं तसं त्यांचं स्वरूप कळतं. आज आम्हीच नाही, असंख्य कार्यकर्ते, परवा बी बिबी बिभीषण काळे कंटाळून राज राजीनामा देऊन त्यांच्यासोबत जे संचालक होते ते पक्षात प्रवेश करते झाले. शेवटी नारळ पंधरा वीस रुपयाचा तो कळत नाही, लवकर येणार लक्षात येत नाही. जसं लक्षात आलं आम्ही आता प्रखर त्यांना विरोध करतोय.
कारण मोदी साहेबांनी सांगितलं, उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की प्रधानमंत्र्यांना जर काय संकट आलं तर आम्ही धावून जाऊ, कसं पाहता येईल?
तर मी आज जनशक्तीच्या विरोधात धनशक्तीचा जो प्रचार केला जातो, प्रामाणिक भावनेनं चिंचा फोडून चिंचुके विकून आलेले पैसे मला मिळाले आणि त्या मुलीच्या भावनेशी खेळण्याचा जो प्रकार केला जातो त्याच्या संदर्भात ही वस्तुस्थिती जनतेसमोर आणण्यासाठीची ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. मी जिल्ह्याच्या पातळीवरचा एक कार्यकर्ता आहे. हे विषय मोठ्या पातळीवरचे आहेत. मी तेवढ्या स्वरूपात बोलू शकणार नाही, त्यांना त्यांच्यावर बोलू शकणार नाही, कारण ते राज्यस्तराचे नेतृत्व आहे.
राज्यस्तरीय तुम्हाला राज्यस्तरीय पद आहे की तुम्हाला?
की राज्यस्तरीय जरी पद असलं तरी ते राज्याचे वरिष्ठ नेते आहेत. त्यांना काही बोलायचं असलं तर आमचे देवेंद्र भाऊ आहेत, आमचे केशव उपाध्ये आहेत, आमचे प्रमुख जे प्रवक्ते आहेत ते त्यावर भाष्य अधिकच भाष्य करू शकतात.
पत्रकार परिषद परिषदेत म्हणजे महायुतीचं पत्रकार परिषद होतं, पण ते कोणतं उपस्थित दिसत नाही, कोणच उपस्थित नाही महायुतीचे सगळे.
आता आम्ही भाजपमध्ये महायुतीचेच पदाधिकारी आहेत. आता मी तर नाही नाही
प्रचारात प्रचारात प्रचार प्रचारात प्रचारात गेलेले आहेत सगळे.
ऐका, नाही तुम्ही आता ऐका, आज आता एक पाच दहा मिनिटात प्रचार संपणार आहे, जाहीर प्रचार. आज सगळ्या ठिकाणी आमच्या रॅली आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी सभा बैठका चालू आहेत. त्यामुळं आता महेंद्रजी दुर्गुडे उमरग्यामध्ये आहेत, तानाजीराव सावंत साहेब राणादादा परांड्यामध्ये सभा आणि रॅली करतायत, ठाकूर साहेब परांड्याला आहेत, मिलिंद पाटील भूम आणि वाशीला आहेत. असे प्रत्येक पदाधिकारी हे युद्ध आहे आणि युद्धामध्ये आम्ही सैनिक म्हणून आहे त्या साधन सामुग्रीसह लढाई करत असल्यामुळं आता हा जेव्हा साडे आपल्या तीन साडेतीन वाजता हा व्हिडिओ मिळाला, तातडीने आम्ही पत्रकार परिषद घेऊन आमची बाजू मांडतोय.
काल उमराजेंनी त्यांच्या भाषणामध्ये आरोप केला की तो जो हलगीवाला आहे त्याला तुमच्याकडून दोन लाख रुपयांची ऑफर दिली होती आणि हे काय तथ्य आहे का?
साहेब, किती खोटं बोलावं आणि किती रेटून बोलावं. राष्ट्र पातळीची निवडणूक कुठं हलगीवाल्यावर आणि डपलीवाल्यावर घेऊन जायचं महाराष्ट्राच्या इतिहासातलं हे पहिलं उदाहरण आहे. प्रत्येक सभेमध्ये, कॉर्नर सभेत, जाहीर सभेत, हे माझं दुर्दैव आहे, मला वाटतं आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे, माझ्यासारख्या संवेदनशील राजकीय कार्यकर्त्याचं दुर्दैव आहे की राष्ट्र पातळीवरचा एकही विषय, कालची मी मला इनपुट्स मिळाले त्यांच्या भाषणातले, एकही राज्य पातळी राष्ट्र पातळीवरचा विषय न घेता हलगी डपली हे विषय नाहीत. ते असं म्हणाल तर ग्लास सुद्धा गळायला लागला.
तक्रार करणार आहात का?
हे हा उमेदवार त्यांच्या प्रतिनिधींना आम्ही निदर्शनास आणून दिलंय, ते त्या संदर्भात अधिकची कारवाई करतील, जी काही कारवाई करतील ते उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी करतील.
सर, प्रचार संपलाय. भाजपचे स्थानिक पदाधिकारी किंवा जे लोकसभेला इच्छुक होते ते प्रचार कुठं दिसले नाही, त्यांच्यावर काय कारवाई?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इच्छुक असेपर्यंत पक्षाकडे मागणी करतो, आम्ही त्यामध्ये होतो, परंतु ज्या क्षणाला पक्षानं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला दिली त्यानंतर सर्व इच्छुक कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीनिशी प्रचारामध्ये भाग घेतला. त्यामध्ये गुण साहेब असतील, बसवराज मंगरुळे साहेब असतील, सुधीर अण्णा असतील. बसवराज मंगरुळे साहेब हे संभाजीनगरचे माजी जिल्हाध्यक्ष, ऐका ना साहेब,
मोदी साहेब असताना ते काय होते? मोदी साहेब सभा असताना ते किती नव्हते?
यांच्याकडे आपण संभाजीनगरमध्ये त्यांच्याकडे एक जबाबदारी आहे. मुरुमच्या सभेला ते उपस्थित होते, आदरणीय मोदी साहेबाच्या सभेला ते उपस्थित होते. जेव्हा गरज आहे त्यावेळेस ती त्यांची सगळा बाकीची सगळी टीम, त्यांची सगळी यंत्रणा भाजपच्या प्रचारात आहे.
नाही नाही, मोदी साहेबांच्या सभेला ते औरंगाबादला होते. मोदी साहेब.
ही मोदी साहेबाच्या सभेच्या आदल्या दिवशी येऊन यंत्रणा सगळी व्यवस्था करून गेले होते.